नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहा, आज मी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघा, एक वाटी मी नायलॉन साबुदाणा घेतला आणि हे थोडंसं पाणी टाकून मी ह्याला थोडं आता झाकून ठेवून देते. बघा, अशा पद्धतीने हे झाकून ठेवायचं एक दहा मिनिट. आता काढून घेतलं, काढून घेऊन मी थोडंसं हलवून घेतलं. बघा, असं हे त्याचं कव्हर दिसतंय थोडंसं पाणी टाकल्यामुळं. आणि आता गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल ओतून ठेवलं होतं. आता मी त्याच्यामध्ये हे साबुदाणा टाकून घेते. बघा, थोडंसं पाणी लावलेलं असल्यामुळं ते बुडाला बसलं जाऊन, पण हे सगळे मोकळे होतात नंतर. बघा, अशा पद्धतीने हे साबुदाणा फ्राय करून घ्यायचा, तळून घ्यायचा व्यवस्थितरित्या. कारण थोडंसं पाणी लावून जर आपण हा साबुदाणा तळला तर हा आत आतपर्यंत ते तळतो. कारण आपण जर न पाणी लावता जर आपण साबुदाणा केला तळला तर ते वर वर अगदी मोठं झाल्यासारखं वाटतं आणि सेंटरला मात्र ते कडक राहतं. त्यामुळं थोडंसं पाणी लावायचं आणि पाणी लावून एक दहा मिनिट ठेवून हे साबुदाणा अशा पद्धतीनं हा तळून घ्यायचा. असा साबुदाणा तळून घेतल्यामुळं सेंटरपर्यंत तळला जातो. बघा, अशा पद्धतीने हा साबुदाणा तळलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण हे काढून बाजूला ठेवलं. आता शेंगदाणे थोडेसे तळून घेऊ. मध्यम आचेवर हे शेंगदाणे तळून घ्यायचे, कारण मध्यम आचेवर आपण जर शेंगदाणे तळले तर ते खमंग आणि चविष्ट लागतात. बघा, अशा पद्धतीनं हे शेंगदाणे पण तळून झालेले आहेत. आता आता हे आपण काढून घेऊया. आता मी त्या साबुदाणा तळून ठेवलेला आहे त्याच्यामध्येच हे शेंगदाणे टाकून घेते. अशा पद्धतीने हे आपण शेंगदाणे, मिरच्या, बटाट्याचा किस हे सगळं तळून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. चला बघा, हा बटाट्याचा किस तळून घेतलेला आहे आणि हा ह्याच्यामध्ये टाकून घेतला. तसंच ही मिरची पण तळून घेतली आणि ही पण टाकून घेतली.
अशा पद्धतीने हे सगळं साहित्य याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता त्याला थोडंसं मीठ टाकून घेऊया. मीठ पण आता टाकून घेतलेलं आहे. आणि ह्या साबुदाण्याला आपल्याला साखर टाकायची आहे. आपण पिठी साखर करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने ही पिठी साखर, कारण साखर ह्या साबुदाण्याला थोडीशी जास्त लागते, त्यामुळे थोडी जास्त साखर आपण टाकून घ्यायची. बघा हे अशा पद्धतीनं हे साबुदाणा झालेला आहे. जसा सुंदर दिसतो तसा खमंग झाला होता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.